श्री gurudevdatta अवधूत चिंतन dattaguru महाराज की जय. सर्व शिवभक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत उदगीरमधील दत्तगुरूंचे मंदिर.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ नारायण वासुदेवा.
Hello hello.
शुभता. ताली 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 हात वर करून. हे सांब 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 जय जय परब्रह्म शुभता. जय जय परब्रह्म शुभता. जय जय परब्रह्म शुभता. सांब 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 जय जय परब्रह्म शुभता. सांब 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 जय जय परब्रह्म शुभता.
सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुण सद्गुरुं तन्नमामि. गुरुदेवो महादेवो गुरुदेवो सदाशिवाय गुरुदेवात् परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. हर ओम. पूर्णमदं पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. अवधूत चिंतन श्री gurudevdatta gurudevdatta श्री gurudevdatta Digambara Digambara पार्वती शिव हर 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 mahadev.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव Shiv Parvati पते हर हर mahadev.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Digambara.
Shripad Vallabh Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh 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 Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh.
Avadhoot चिंतन श्री gurudevdatta.
दत्त जयंतीनिमित्त सर्व मानव धर्माचा विजय असो, अशाप्रमाणे सर्वांना सुखी समाधान शांती लाभो हीच दत्तगुरूंच्या चरणी वंदन करतो. आणि प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी the Madlapur road येथील पांढरे मंगलकरच्या पाठीमागे सुनील गर्जे जे उद्योगपती त्यांच्या या शेतामध्ये भव्य दिव्य असं एक दत्त म मंदिर बांधकाम झालेलं आहे. प्रतिवर्षी या ठिकाणी dattajayanti खूप हर्ष उल्हासामध्ये साजरी होते. हा ठिकाण उदगीरमधील प्रसिद्ध शाळा जी झी इंग्लिश स्कूल आहे त्याच्या अमोरासमोरच हे मंदिर आहे. खूप भाविक भक्त येथे या दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह साजरा करून येथे स्वतः मालकच प्रसादाची व्यवस्था करून खूप असं म्हणजे प्रति गाणगापूर.